हो रमेश पवार साहेब, थांबा थांबा थांबा, ब्रेक लावा.
हा, बोला बोला. हा, बोला.
हो, कुठे गेले ते?
मी कामाला गेलो.
सायकलवर?
हा, सायकल जातो.
कधीपासून?
आता बरेच 3 वर्ष झाले.
अरे वा, म्हणजे सायकलवर येता जाता तुम्ही.
हो.
कुठे ड्युटी?
हे आनंदनगर MIDC.
Anandnagar. या बरं, असे या थोडे. सायकल लावा. हा, आपले कस्टमर आहे ते.
हां.
आणि मित्रांनो, हे माझ्याकडे कपडे शिवायला येतात, बरोबर?
हां.
तर
कंटिन्यू तसंच.
मी तेच म्हटलं, तुम्ही सायकलवर पहिल्या वेळेस बघितलं, सायकलवर जाता ड्युटीला?
हो.
हा, कधीपासून?
3 वर्ष झाले.
3 वर्ष झाले. मग चांगली गोष्ट आहे तुमची.
हो.
बरं, मग सायकलवर तुम्हाला फायदा काय दिसतो?
फायदा म्हणजे कसं, पाय आणि सायकलमध्ये फरक आहे ना. पाय व्यायाम होतो पायांचा.
व्यायाम होतो बघा, तर म्हणजे व्यायाम पण होतो आणि शरीर चांगलं राहतं आपलं.
हो. हो.
म्हणजे किती दूर आहे ते ड्युटी तुमची?
तरी इथून सायकलवर मला अर्धा पाऊण तास लागतो.
अरे वा, म्हणजे बरीच दूर आहे ना तरी.
हां.
छान. तर मित्रांनो बघा, हे रमेश पवार साहेब. आणि मेन गोष्ट कशी की माणसं बाईकवर किंवा फोर व्हीलरवर चालतात, म्हणजे फोर व्हीलर चालते आणि ते मस्त आरामात बसलेले असतात, त्यामुळे पोट वाढतं, शरीराचे अनेक अपाय सुरू होतात. त्यापेक्षा सायकलवर माणूस जेवढा बारीक तेवढं त्याचं शरीर चांगलं आणि त्याला रोग किंवा ज्या काही अपाय असतात पोटामध्ये ते होत नाही. तर धन्यवाद, तुम्ही भेटले मला, त्या हिशोबाने मी हा व्हिडिओ काढला.
हो.
मित्रांनो, बारीक राहायचं पसंत करा. पोट मोठं झालं म्हणजे त्याच्यात अनेक बिमाऱ्या येतात आणि त्या बिमाऱ्या आपल्याला त्रास देतात, आपण अल्पायुषी होतो. म्हणून तुम्ही भेटले, मला खूप आनंद झाला.
हो.
लोकांना काय सांगू शकाल तुम्ही? जवळ घे कॅमेरा
लोकांना का बा आणि पायी चालणं बी पायी.
इकडे टाळायचं.
हां.
वा वा, म्हणजे सायकल आपल्याला फायदेशीर आहे.
हो हो.
वा, व्यायाम होतो आणि शरीर हे चंचल राहतं.
व्यायाम होतो. चांगलं राहतं.
पोट मोठ्यापेक्षा लहान बारीक पोट चांगलं, निरोगी. धन्यवाद मित्रांनो, असेच आपण पण निरोगी राहा आणि शतायुषी व्हा की जेणेकरून आपल्या परिवाराला, आपल्या नातरांना आपण बघू शकू. धन्यवाद.